काय जागेचा उतारा वगैरे आहे का तुमच्याकडं?
हो, आहे ना.
कुठे आहे ते दाखवा.
हो, आहे की. ठीक आहे, जागे ठीक आहे, जागेचा उतारा.
म्हणजे जिथं घर होतं हे?
हो, बरोबर आहे.
लक्ष्मण तुकाराम मिसाळ.
वडिलाच्या नावचं.
हे वडिलाच्या नावचा जा- उतारा आहे.
हा, वडिलाच्या नावचं असतानाच केलेलं आहे.
हे किसाबाई किसन अं, लक्ष्मण मिसाळ.
भाव आहेत.
भाव आहेत. वेताळा?
भाव.
वेताळा म्हणजे हे तुम्ही?
नाही, दुसरा आहे.
दुसरे आहेत.
हा.
आणि अं, लक्ष्मण मिसाळ, भीमराव लक्ष्मण मिसाळ.
आणेवारी लावून.
भीमराव कोणाच नाव आहे?
ठीक आहे यांचं.
म्हणजे हे तुमच्या नावचा हा उतारा आहे.
हो.
म्हणजे एकंदरीत बघा, हा हे जे घर जाळलेलं आहे या जागेवर ठिकाणचं, तर हा जागेचा उतारा आहे.
मिलिटरीमॅनचं घर जाळलेलं आहे, मिलिटरीमॅनचं.
म्हणजे ह्या उतार्यामध्ये लक्ष्मण मिसाळ, तुकाराम मिसाळ अं, तसंच हे अं, म्हणजे जे मिलिटरीमन होते, फौजी होते, त्यांचे मुलं आहेत हे दोन्ही पण.
यांचं.
त्यांचं नाव या उतार्यामध्ये आहे भीमराव लक्ष्मण मिसाळ. हे हे त्यांचं नाव आहे इथं, भीमराव लक्ष्मण मिसाळ.